कागल फाळणी नकाशासाठी 1 हजारांची लाच, भूमी अभिलेख कार्यालयातील कर्मचारी ACBचा जाळ्यात. कागल तालुक्यातील भूमी अभिलेख कार्यालयात सुरू असलेल्या लाचखोरीचा पर्दाफाश करत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ACBने शासकीय कर्मचारी शिवराम कृष्णा कोरवी यांना रंगेहात अटक केली आहे. शेतजमिनीच्या फाळणी नकाशासाठी थेट लाच मागून ती स्वीकारताना ही कारवाई करण्यात आली. तक्रारदाराने शेतजमिनीच्या मोजणीसाठी शेजारील गट क्रमांकाचा फाळणी नकाशा मिळावा म्हणून भूमी अभिलेख कार्यालय, कागल येथे रितसर अर्ज केला होता. मात्र संबंधित कर्मचारी शिवराम कोरवी याने नकाशा देण्यासाठी 1000 रुपयांची मागणी केल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आला. या प्रकरणी तक्रारदाराने ACB Kolhapur येथे धाव घेतली. तक्रारीची शहानिशा केल्यानंतर लाच मागणी स्पष्ट झाल्याने सापळा रचण्यात आला. पंचसाक्षीदारांच्या उपस्थितीत आरोपीने 1000 रुपये स्वीकारताच ACBच्या पथकाने त्याला रंगेहात पकडले. आरोपी शिवराम कृष्णा कोरवी, शासकीय दफ्तरबंद वर्ग 3, भूमी अभिलेख कार्यालय, कागल, राहणार हुपरी, तालुका हातकणंगले याच्या विरोधात कागल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही धडक कारवाई पोलीस उपअधीक्षक पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे व अपर पोलीस अधीक्षक अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांच्या पर्यवेक्षणाखाली ACB कोल्हापूरच्या पथकाने केली. दरम्यान, नागरिकांनी कोणत्याही प्रकारच्या लाचखोरी किंवा अपसंपदेबाबत तक्रार असल्यास टोल फ्री क्रमांक 1800220221 किंवा 1064वर संपर्क साधण्याचे आवाहन ACBकडून करण्यात आले आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.